Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
प्रवेश परवानगीच्या रांगेत. Waiting for a visa. लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मराठी अनुवाद किशोर टपाल. पहिल्या मजल्यावरील सरायमध्ये एक लहान बेडरूम होती आणि त्याच्या शेजारीच एक लहान बाथरूम होता ज्यामध्ये पाण्याचा नळ होता. बाकीचा एक मोठा हॉल होता. माझ्या मुक्कामाच्या वेळी मोठा हॉल सर्व प्रकारच्या कचाने, फळ्या, बाकांनी, तुटलेल्या खुर्च्या इत्यादींनी भरलेला होता. आजूबाजूच्या परिसरात मी एकटाच राहत होतो. केअरटेकर सकाळी चहाचा कप घेऊन वर आला. तो पुन्हा सकाळी नऊ पूर्णांक तीन शून्य वाजता माझा नाश्ता किंवा सकाळचे जेवण घेऊन आला. तिसऱ्यांदा तो संध्याकाळी आठ पूर्णांक तीन शून्य वाजता माझ्या जेवणासह आला. केअरटेकर फक्त तेव्हाच वर आला जेव्हा तो ते टाळू शकत नव्हता आणि या प्रसंगी तो माझ्याशी बोलण्यासाठी कधीच थांबला नाही. दिवस कसा तरी गेला. बडोद्याच्या महाराजांनी मला अकाउंटंट जनरल ऑफिसमध्ये प्रोबेशनर म्हणून नियुक्त केले. मी सकाळी दहा वाजता ऑफिसला जायचो आणि रात्री आठ वाजता उशिरा परतायचो आणि मित्रांसोबत जास्तीत जास्त वेळ हॉटेलबाहेर घालवायचो. हॉटेलमध्ये परत जाऊन तिथे रात्र घालवण्याची कल्पनाच माझ्यासाठी सर्वात भयानक होती, कारण माझ्याकडे विश्रांतीसाठी आकाशाखाली दुसरी जागा नव्हती. हॉटेलच्या पहिल्या मजल्यावरील या मोठ्या हॉलमध्ये बोलण्यासाठी कोणीही सहकारी नव्हते. मी अगदी एकटा होतो. संपूर्ण हॉल पूर्णपणे अंधारात व्यापला होता. अंधार कमी करण्यासाठी विजेचे दिवे नव्हते किंवा तेलाचे दिवेही नव्हते.
केअरटेकर माझ्या वापरासाठी एक लहान चक्रीवादळ दिवा आणत असे. त्याचा प्रकाश काही इंचांपेक्षा जास्त वाढू शकत नव्हता. मला असे वाटले की मी एका अंधार कोठडीत आहे आणि मला बोलण्यासाठी एखाद्या माणसाची साथ हवी होती. पण तिथे कोणीच नव्हते. माणसांच्या सहवासाच्या अनुपस्थितीत मी पुस्तकांचा सहवास शोधत होतो आणि वाचत राहायचो. वाचनात रमून मी माझी एकटेपणाची अवस्था विसरलो. पण वटवाघळांचा किलबिलाट आणि उडणे, ज्यामुळे हॉलला त्यांचे घर बनले होते, ते अनेकदा माझे मन विचलित करत होते आणि माझ्या शरीरातून थंड थरथर कापत होते. मी काय विसरण्याचा प्रयत्न करत होतो ते आठवून, म्हणजे मी एका विचित्र ठिकाणी विचित्र परिस्थितीत आहे. बऱ्याच वेळा मला राग आला असावा. पण मी माझे दुःख आणि राग या भावनेने नियंत्रित केला की ते एक अंधार कोठडी असले तरी ते एक आश्रयस्थान आहे आणि आश्रय नसण्यापेक्षा काही आश्रय बरे. माझी अवस्था इतकी हृदयद्रावक होती की जेव्हा माझ्या बहिणीचा मुलगा मुंबईहून माझा उरलेला सामान घेऊन आला आणि जेव्हा त्याने माझी अवस्था पाहिली तेव्हा तो इतक्या मोठ्याने रडू लागला की मला त्याला ताबडतोब परत पाठवावे लागले. या अवस्थेत मी पारशी धर्मशाळेत पारशी म्हणून राहत होतो. मला माहीत होते की मी जास्त काळ हे आश्रय चालू ठेवू शकत नाही, कारण मी कधीतरी सापडेन. म्हणून मी राहण्यासाठी सरकारी बंगला मिळवण्याचा प्रयत्न करत होतो. पण पंतप्रधानांनी माझ्या विनंतीकडे तितक्याच तत्परतेने पाहिले नाही. माझी याचिका एका अधिकाऱ्याकडून दुसऱ्या अधिकाऱ्याकडे गेली आणि मला अंतिम उत्तर मिळण्यापूर्वीच माझ्या विनाशाचा दिवस आला. सरायमध्ये माझ्या वास्तव्याचा अकरावा दिवस होता. मी सकाळचे जेवण घेतले होते आणि कपडे घातले होते आणि ऑफिसला जाण्यासाठी माझ्या खोलीतून बाहेर पडणार होतो. मी काही पुस्तके उचलत होतो, जी मी रात्रभर ग्रंथालयात परत करण्यासाठी उधार घेतली होती. मी जिना चढून येणाऱ्या लोकांच्या पावलांचा आवाज ऐकला. मला वाटले की ते पर्यटक आहेत जे राहण्यासाठी आले होते आणि म्हणून मी हे मित्र कोण आहेत हे पाहत होतो. लगेचच मला दहा बारा रागावलेले, उंच, मजबूत पारशी दिसले. प्रत्येकाने काठी हातात घेतली होती. मला कळले की ते सहपर्यटक नाहीत आणि त्यांनी लगेचच त्याचा पुरावा दिला. ते माझ्या खोलीसमोर रांगेत उभे राहिले आणि प्रश्नांची फवारणी केली. तू कोण आहेस? तू इथे का आलास? पारशी नाव घेण्याची तुझी हिंमत कशी झाली? तू बदमाश! तू पारशी सरायला विठाळ केले आहेस. मी शांत उभा राहिलो. मी काहीही उत्तर देऊ शकलो नाही. मी तोत्यागिरी करत राहू शकलो नाही.
खरंतर ते एक फसवणूक होती आणि फसवणूक उघडकीस आली आणि मला खात्री आहे की जर मी खेळत असताना टिकून राहिलो असतो तर मला संतप्त आणि कट्टर पारशी लोकांच्या जमावाने हल्ला केला असता आणि कदाचित मृत्यूला सामोरे जावे लागले असते. माझ्या नम्रतेने आणि माझ्या शांततेने हे नशीब टळले. मी जेव्हा घर सोडण्याचा विचार केला तेव्हा त्यापैकी एकाने विचारले. त्यावेळी माझा आश्रय मला माझ्या जीवापेक्षा जास्त प्रिय होता. या प्रश्नात अंतर्भूत असलेली धमकी गंभीर होती. म्हणून मी माझे मौन तोडले आणि त्यांना विनंती केली की मला किमान एक आठवडा तरी राहू द्या, असा विचार करून की बंगल्यासाठी मंत्र्यांकडे केलेल्या माझ्या अर्जावर यादरम्यान अनुकूल निर्णय घेतला जाईल. पण पारशी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यांनी त्वरित खोली सोडण्याचा आदेश दिला. त्यांना संध्याकाळी मला सरायमध्ये सापडू नये. मी सामान बांधले पाहिजे. त्यांनी गंभीर परिणामांची घोषणा केली आणि निघून गेले. मी गोंधळलो. माझे हृदय माझ्या आत बुडाले. मी सर्वांना शाप दिला आणि मोठ्याने रडलो. शेवटी मला माझ्या मौल्यवान संपत्तीपासून वंचित ठेवण्यात आले, म्हणजे माझा आश्रय. ते कैद्यांच्या कोठडीपेक्षा चांगले नव्हते, पण ते माझ्यासाठी खूप मौल्यवान होते. पारशी गेल्यानंतर मी काही वेळ बसून विचार केला की काहीतरी मार्ग काढावा. मला आशा होती की मला लवकरच राज्य बंगला मिळेल आणि माझे त्रास संपतील. म्हणून माझी समस्या तात्पुरती समस्या होती आणि मला वाटले की मित्रांकडे जाणे हा एक चांगला उपाय असेल. बडोदा राज्यातील अस्पृश्यांमध्ये माझे कोणतेही मित्र नव्हते, पण इतर वर्गात माझे मित्र होते. एक हिंदू होता तर दुसरा भारतीय ख्रिश्चन होता. मी प्रथम माझ्या हिंदू मित्राकडे गेलो आणि त्याला माझ्यावर काय आले ते सांगितले. तो एक महान आत्मा होता आणि माझा एक चांगला वैयक्तिक मित्र होता. तो दुःखी होता आणि रागावलाही होता. तथापि त्याने एक निरीक्षण सोडले. तो म्हणाला, जर तू माझ्या घरी आलास तर माझे नोकर जातील. मी इशारा मानला आणि त्याला माझी सोय करण्यासाठी दबाव आणला नाही. मला भारतीय ख्रिश्चन मित्राकडे जायला आवडत नव्हते. एकदा त्याने मला त्याच्यासोबत राहण्यासाठी बोलावले होते, पण मी पारसी सरायमध्ये राहण्यास नकार दिला होता. माझे कारण असे होते की त्याच्या सवयी माझ्यासाठी अनुकूल नव्हत्या. आता जाणे म्हणजे नकार देणे असे होईल.
म्हणून मी माझ्या ऑफिसमध्ये गेलो, पण मी खरोखरच आश्रय शोधण्याची ही संधी सोडू शकत नव्हतो. एका मित्राशी सल्लामसलत केल्यानंतर मी त्याच्याकडे जाऊन त्याला विचारण्याचा निर्णय घेतला की तो मला सोय देईल का. मी प्रश्न विचारला तेव्हा त्याचे उत्तर असे होते की त्याची पत्नी दुसऱ्या दिवशी बडोद्याला येत आहे आणि त्याला तिचा सल्ला घ्यावा लागेल. नंतर मला कळले की ते एक अतिशय राजनैतिक उत्तर होते. तो आणि त्याची पत्नी मूळतः जातीने ब्राह्मण कुटुंबातून आले होते आणि जरी ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर पती विचारात उदार झाला होता, तरी पत्नी तिच्या पद्धतीने रूढिवादी राहिली होती आणि तिला तिच्याशी संबंध ठेवण्यास संमती दिली नसती. तिच्या घरात अस्पृश्य. अशा प्रकारे आशेचा शेवटचा किरणही विझला. संध्याकाळी चार वाजले होते जेव्हा मी माझ्या भारतीय ख्रिश्चन मैत्रिणीचे घर सोडले. कुठे जायचे हा माझ्यासमोरचा सर्वात मोठा प्रश्न होता. मला सराय सोडावी लागेल आणि माझ्याकडे जाण्यासाठी कोणताही मित्र नव्हता. मुंबईला परतणे हा एकमेव पर्याय उरला.